नमस्कार. आज श्रावण शुद्ध पंचमी म्हणजे नागपंचमी. आज आपण संत ज्ञानेश्वरांच्या काही ओव्या पाहणार आहोत. नागाचे पिले कुंकुमे नाहले, वळण घेऊनी आले सेजे जैसे, तैसी ते कुंडलिनी मोटकी औटवळणी, अधोमुख सर्पिणी निजैली असे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे महाराष्ट्राचं अगदी लाडकं व्यक्तिमत्व. एका पंढरीची विठू माऊली आणि दुसरी आळंदीचे ज्ञानेश्वर माऊली. त्यांच्या थोरपणाने केलेल्या कार्याने, मांडलेल्या विचाराने आणि आचरलेल्या आदर्शाने ते सर्वांचे प्रिय झाले. गीतेविषयी म्हणतात की जो तिच्याकडे पाहिल त्याला ती आपल्या विचारांची आहे असंच वाटतं. योगी त्यात फक्त योग आहे असे म्हणतो. सगळेच खरे आहे तशीच गोष्ट ज्ञानेश्वरांच्या बाबतीतही म्हणता येते. कोणी त्यांना कवी, कोणी ज्ञानी, कोणी कर्मयोगी तर कोणी भक्त मानतात. तसेच त्यांना काही जण योगीही मानतात. कित्येक जण त्यांच्या तत्वज्ञानी आणि तत्वचिंतक समजतात. पण ज्ञानेश्वरांनी आपली प्रतिमा चौफेर फिरवली असल्याने ते केव्हा केव्हा अतिशय योग्य शब्द, योग्य उपमा अथवा दृष्टांत देऊन कमालीचा कठीण विषय अगदी सुलभ करून सांगतात. तेव्हा त्या विषयाच्या अनुषंगाने विषय मांडतात. आज आहे नागपंचमी. आजच्या दिवशी त्यांच्या कुंडलिनी या मोठ्या गहन आणि कठीण विषयाचा विचार करताना त्यांनी तिला नागिणीचे पिल्लू म्हटले आहे. या दोन ओव्यांची आठवण नागपंचमी दिवशी येणे स्वाभाविक आहे. अध्यात्म अथवा योग हा विषय सोपा करून सांगायचा म्हणजे निसर्गातील उदाहरणे तीही सर्वपरिचित देण्याची त्यांची हातोटी विलक्षण औचित्याची असते. निसर्ग म्हटला की प्राणी आले, धन धान्य फळ पाने फुले सगळं आलं. सूक्ष्म निरीक्षण असल्यानं अतिशय योग्य दृष्टांत देण्यात तर ते विश्वातील प्रतिभावंत कवींनाही मागे सारतील. येथे त्यांनी कुंडलिनीला नागाचे पिल्लू असं संबोधले आहे. कुंडलिनी जागृत करून होणाऱ्या या योग मार्गात साधकाला जे जे अनुभव येतात त्याची शरीरकांती सोन्यासारखी तेजस्वी कशी होते. अष्टमहासिद्धीची प्राप्ती झाली तर त्यात तो अडकून न पडता ब्रह्मिक स्थितीपर्यंत कसा पोचतो याचे तपशीलवार वर्णन करताना सुषुम्नावस्थेतील कुंडलिनी शक्तीचा ते विचार करताना दिसतात.
वज्रासनाची उष्णता कुंडलिनी शक्तीला जागं करते. केशराने न्हालेलं नागाचं पिल्लू वेढे घेऊन जसं निजावं त्याप्रमाणे नेमकी साडेतीन वेढ्यांची ती कुंडलिनी रूपी नागिण खाली तोंड करून निजलेली असते. ती नागिण ज्याप्रमाणे मूर्तिमंत बनवलेली विजेची वाटोळी कडी किंवा प्रत्यक्ष अग्नीच्या ज्वालेची केलेली घडी किंवा जणू काही उत्तम सोन्याचे चकचकीत वेढेच आहेत. सर्प वेटोळे घालतो कारण त्याचे मणके लवचिक असतात. तो नेहमी ऊर्ध्वगतीने चालतो. साप किंवा नाग वेटोळे घालून बसतो त्यावेळेला त्याची मान आणि जिव्हा शेपटीच्या बाजूला येते. अगदी त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील प्रणव नावाची जी शक्ती आहे नाभिस्थानाचे आत साडेतीन वेटोळे घालून बसलेली असते. ज्ञानेश्वरांनी कुंडलिनीला दिलेली ही उपमा किती योग्य आणि उत्कृष्ट आहे हे लक्षात येतं. सद्गुरु कृपेमुळे ती प्रणवशक्ती जागृत करता येते. नागपंचमी म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी. या दिवशी सर्पांचा राजा जो नाग त्याचा जन्म झाला. तो विष्णू आणि शिव यांना अतिशय प्रिय आहे, म्हणून त्याचा जन्मदिवस साजरा केला जातो. नागाचे महात्म्य ग्रीक पुराणातून बायबलमध्येही वर्णिलेले आहे. धातूचा नाग आपल्या देवात पूजेसाठी ठेवलेला असतो. नाग हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. शरीरातील आग किंवा दाह शांत करण्याची क्षमता नागात आहे. भगवान शंकरांनी एका गंभीर प्रसंगी हलाहल विष प्राशन केले. कंठ जळू लागला, काळा पडू लागला. त्यावेळेला आग शांत करण्यासाठी त्यांनी नागाचे वेटोळे गळ्याभोवती घेतले. गारव्याने आग शांत झाली. भगवान विष्णू तर शेषावरच पहुडलेले असतात. असा हा हरिहराचा प्रिय नाग आम्हालाही पूजनीय आहे. नागपंचमीला त्याची विशेष भक्तीनेही पूजा केली जाते. मणकोजी म्हणतात, तुझी या उपकाराच्या झाल्या बहुत रासी, तुझ्या तू जाणसी कोणा सांगो. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.